महिला होतो आम्ही चिंचोली पाटीवर आम्ही उपोषण केलं. उपोषण करून आमरण उपोषण करून म्हणून दादा संघ आम्ही मुंबईला गेलो. त्याच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबतच आहे. तर आम्हाला आरक्षण पाहिजे.
नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Online Marathi या चॅनलवरती. आज जालन्यामध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली या ठिकाणी पार पडते आहेत. प्रचंड मोठ्या संख्येनं या ठिकाणी जनसमुदाय हा सकल मराठा समुदाय या ठिकाणी जालन्यामध्ये जमलेला आहे. थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील यांची जी रॅली आहे त्यांच्या सभास्थळी या ठिकाणी पोहोचणार आहेत. अनेक मराठा समाजातील जे काही या ठिकाणी सकल मराठा समाजातील सर्व मंडळी असतील आपल्या गावखेड्यातून या ठिकाणी मिळेल त्या वाहनानं या ठिकाणी या ठिकाणी मोठा जनसमुदाय जनसागर या ठिकाणी जालन्यामध्ये एकत्रित आलेला आहे. यामध्ये महिला मंडळी देखील या ठिकाणी तुम्ही पाहत आहात की मोठ्या संख्येनं या ठिकाणी जालन्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. आपल्या न्याय हक्कासाठी, आपला न्याय हक्क मागण्यासाठी ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी या ठिकाणी लढा उभा केलेला आहे, त्या न्याय हक्काला या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण या ठिकाणी जालना जिल्ह्यातून आज या जालन्यात सकल मराठा समाज एकत्रित झालेला आहे. त्यामध्ये या ठिकाणी महिला मंडळी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्यासोबत आजी या ठिकाणी आहेत. आजीसोबत आपण या ठिकाणी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. आजी, या ठिकाणी आज मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची शांतता रॅली या ठिकाणी जालन्यात पार पडते आहेत. मराठांना आरक्षण मिळण्यासाठी मनोजदादा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण ताकदीनिशी लढतायत. तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तेच वाटतं, आमचं म्हणणं तेच आहे. आम्ही मनोज दादा जरांगे पाटील संघ पहिल्यापासून आरक्षण लढू राहिलो, तर आम्हाला आरक्षणच पाहिजे. हा सरकारनं बेजार करणं लावलं, बारा महिने झाले तसं आरक्षण देत नाही. आता देतो मग देतो असं करून करून सरकारनं चालणं लावलं. तर आम्ही आता शेवटची पाळी सांगेले की तेरा तारखेला तुम्हाला आरक्षण देऊ. तर आम्ही आता ह्या आजच्या सभेसाठी आलो. भोकरदन तालुका, जालना जिल्हा या या ठिकाणाहून आम्ही जानेफळ गावातून आलो. सहा महिला होतो आम्ही. चिंचोली पाटीवर आम्ही उपोषण केलं. उपोषण करून आमरण उपोषण करून म्हणून दादा संघ आम्ही मुंबईला गेलो. त्याच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबतच आहे. तर आम्हाला आरक्षण पाहिजे. आता उद्याची तारीख सरकारनं नेमलीच पाहिजे. उद्या आम्हाला आरक्षण भेटायला पाहिजे.
तुम्ही या ठिकाणी आरक्षणासाठी तुम्ही स्वतः देखील उपोषण केलेलं आहे.
हा,
तुम्ही स्वतः देखील मुंबईला या ठिकाणी गेलात, आज देखील जालन्याला या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात. या ठिकाणी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं अशी प्रामुख्यानं मनोजदादा यांची मागणी आहे. या ठिकाणी वारंवार सरकारकडून तारखी दिल्या जात आहेत. सरकारकडून या ठिकाणी तारखेवरती तारखी मिळत आहे. तेरा जुलैपर्यंत या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांनी डेडलाईन दिली होती. तोपर्यंत सरकारने ठोस निर्णय घ्यावा असं मनोजदादा यांनी सांगितलेलं होतं. यानंतर जर या ठिकाणी मनोजदादा जो निर्णय घेतील किंवा सरकार या ठिकाणी जो काही निर्णय घेतील त्यावरती मनोजदादा जरांगे यांची समोरची भूमिका राहणार आहे. परंतु तुम्हाला प्रामुख्याने काय वाटतं की या ठिकाणी मराठा आरक्षणामुळे जे काही मराठा समाजाची लेकरं असतील, त्यांची मुलंबाळं असतील, त्यांचं मोठ्या प्रमाणात शैक्षणिक असेल, इतर बाबतीत असेल, मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, त्यामुळेच त्यांना आरक्षण मिळायला पाहिजे असे त्यांची सगळ्या सकल मराठा समाजाची मागणी आहे, यावर तुम्हाला काय वाटतं?
सकल सरा मराठ्याची मागणी तीच आहे, आम्हाला <clears throat> Kunbi प्रमाणपत्र मिळालं जानेफळ गावाला. जानेफळ गावामधून उगाच दहा पाच लोक राहिले असन, प्रत्येकाला कुणबी प्रमाणपत्र मिळालं. पण आम्ही ह्या सगळ्या मराठ्यासाठी लढू राहिलो की ह्या मराठ्याला सगळ्याला मिळाला पाहिजे. आज कुणबी प्रमाणपत्र भेटलं तर सगळे मराठी सुखी होतील, ही आमची मा- मा- मागणी आहे.
काही जणांना या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे, परंतु राहिलेले जे काही मराठा आहेत ते सुद्धा मागे राहिले नाही पाहिजे, यासाठी हा लढा सुरू आहे. सगळ्यांना या ठिकाणी ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे, हीच तुमची एक प्रमुख मागणी आहे.
सख्खे सोयरे रक्तातले नाते यायला बी मिळायला पाहिजे, हेच आमची म्हणणे आहे.
प्रमुख मागणी जी आहे ती सगळे सोयरे, म्हणजे जे सगळे सोयरे आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी मराठा आरक्षण मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची तुम्ही तुमची मागणी आहे.
हा, आमची मागणी त्याच्याबद्दल अशी सगळ्या आमची मागणी अशी आहे, सख्खे सोयरे नात्यातले रक्तातले नाते आणि जे राहील सायले मराठा आरक्षणातले त्याला प्रत्येकाला प्रमाणपत्र भेटले पाहिजे. आम्हाला तर भेटलंच, बाकीच्यांना भेटलं पाहिजे.
पण बाकीच्यांना सुद्धा अशा पद्धतीनं मनोजदादा जरांगे यांची जी शांतता रॅली या ठिकाणी जालन्यामध्ये पार पडते आहेत. महिला मंडळींनी सुद्धा, सकल मराठा समाजातील महिलांनी सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती लावली आणि महिलांची सुद्धा प्रमुख या ठिकाणी मागणी आहे की सकल मराठा समाज जो आहे त्या सर्वांना या ठिकाणी ओबीसीतून आरक्षण मिळाला या ठिकाणी मिळालं पाहिजे. सगळे सोयरे हा जो काही शब्द आहे या शब्दावरती यावरती जे काय आहेत या ठिकाणी हे आरक्षण सगळ्यांना मिळालं पाहिजे. कुठलाच मराठा समाज हा आरक्षणापासून वंचित राहिला नाही पाहिजे, हीच एकमेव मागणी जी आहे ती संपूर्ण मराठा समाजाची आहे, त्या ठिकाणच्या महिला मंडळींची आहे. अशा पद्धतीच्या जे काही भावना आहेत त्या भावना संपूर्ण महाराष्ट्रातून या सकल मराठा समाजातून या ठिकाणी येत आहे.